तर नमस्कार मित्रांनो, 2026चा आपला पहिला ब्लॉग असणार आहे. आज आम्ही निघालो दिंडोरी. तर म्हणलं चला आपल्या सर्व मित्रांना पण दिंडोरीचा रस्ता दाखवू आणि आमचा गाव पण दाखवू. आणि आपण तुम्ही पाहू शकता, शेवटी पोहोचलो आम्ही गावामध्ये. तिथून राईट घेतला का दिंडोरीकडेच रस्ता जातो. तिथून पाहू शकता कोचरगाव. मग काय, शेवटी आपण पोचलो येऊन मित्राची टपरी. आपल्याला होती कटिंग करायची. तर नंबर 1, 2 आणि तिसरा याची कटिंग चालू होती. मग आपलं काय शक्य होणार नव्हतं तेवढं थांबण्यासाठी. तर मग काय, शेवटी आपली गाडी लावली आणि दाजींना बोललो होतो, तुमची गाडी घ्या, तुम्हीच स्वतः ड्रायव्हर बसा, मी आज पाठीमागं बसतो आणि शेत म्हणून राहतो आज. ठीक आहे म्हणा, चला. मग काय, इथं मंदिराचं दर्शन घेतलं आणि आम्ही आमच्या कामासाठी पुढे निघून गेलो. तुम्ही पाहू शकता हा रस्ता कोचरगाव ते दिंडोरी. चला, आहे का एखादी? हा, एक का दोन? बरं ठीक आहे, चालेल, एक घेऊन जातो आम्ही. कोणता नाही हो? तिकडं आलो फोन करतो. तर मग काय, कोचरगावचा रोड चालू असताना पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या गाड्या आल्यात. हा मशीन तुम्ही पाहू शकता, सावधान पुढे रस्ता. हा रस्ता चाललाय का लेवल चाललाय काही समजा, पण चार पदरी हवे होणार आहे, त्याच्यामुळे रस्त्याचं काम जोरात चाललंय. अरे अरे अरे, बैल आले रस्त्यामध्ये या साईडला. बघा रस्ता कसा झालाय आजचा. दिंडोरी ते कोचरगाव नुसता हवे आता होणार. तर आपण शेवटी पोहोचलो उमराळे, उमराळे फाटा, तो म्हणजे हळूगाव. इकडनं नाशिक हवे बघा, मोठमोठ्या गाड्या आल्यात. इकडनं पेठ हवे, RMC आपल्या समोरच चाललंय ते बघा. आणि इकडं समोर पुढं सरळ दिंडोरी. आजीबाईने काही गाडी बघितलीच नाही, सरळ गोष्टी. तर ठीक आहे, चला पाहूया पुढे. तर मग काय, शेवटी पोहोचलो आपण दिंडोरी. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र इथं आहे, हे पाहू शकता तुम्ही. दिंडोरी पोहोचलो. कुठं ते? शेवटी आलो पंचायत समितीला. आपलं काम होतं ना इथंच होतं. अरे बापरे. shit. कारण का आपण मध्ये असताना व्हिडिओ काढला नाही, आपलं शेवटी काम झालं. दाजीला म्हणलं चला आता आपण कोचरगावच्या दिशेने परत रिटर्न. दाजीने गाडी काढली आणि आता आम्ही निघालो. तर आपलं काम झालेलं आहे दिंडोरी पंचायत समितीमधून. आता आपण निघालो बाहेर. आता आपण जाणार बाजारामध्ये, बाजार पाहण्यासाठी. हे पाहू शकता तुम्ही, आई सर थांबले भर रस्त्यामध्ये.
बदला हुआ सा लगे मुझको आलम ये सारा.
तर दिंडोरीमध्ये तुम्ही पाहू शकता किती वाहतूक आहे. इथे काय स्वीटमध्ये जायचं होतं, काम झाल्यामुळं आता मध्ये जाऊन स्वीट खाऊन घेऊ काहीतरी, कारण जेवण केलं नाही ना त्याच्यामुळं. तर मग काय, शेवटी आपलं सर्व काम झालं आहे आणि आपण परत घराच्या दिशेने निघालो. कसा वाटला तुम्हाला आपला ब्लॉग?
बात पे
असेच नवनवीन ब्लॉग पाहण्यासाठी आपल्याला फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.
पिघला.